Ambernath नगरपालिकेत स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनात शिवकालीन नाणी, तलवारी, वाघनखं यांच्यासह अनेक शिवकालीन हत्यारं पाहण्याची संधी अंबरनाथकरांना उपलब्ध झाली आहे. Ambernath नगरपालिकेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. 13 आणि 14 ऑगस्ट रोजी हे प्रदर्शन अंबरनाथकरांना पाहता येणार आहे. या प्रदर्शनात शिवकालीन तलवारी, तोफगोळे, वाघनखं, कट्यार, भाले, नाणी यांसारख्या अनेक गोष्टी पाहण्याची संधी अंबरनाथकरांना उपलब्ध झाली आहे. या प्रदर्शनाला अंबरनाथमधील शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.
नमस्कार. Ambernath महानगरपालिका आणि कोर ओशियन्स यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक नाणी आणि शस्त्र प्रदर्शन Ambernath महानगरपालिकेमध्ये 13 ऑगस्ट आणि 14 ऑगस्ट 2 दिवसासाठी भरवलेलं आहे. यामध्ये आपल्याला प्रामुख्याने शिवछत्रपतींच्या काळातली ऐतिहासिक तलवारी, नाणी, शस्त्रे, त्यामध्ये दांडपट्टा आहे, भाले आहेत, खंजीर आहेत, वाघनखं आहेत, त्यानंतर जांबिया, बिचवा यांसारख्या शस्त्रांचा आपल्याला प्रामुख्याने समावेश बघता येतो. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी वापरलेली वेगवेगळ्या प्रकारची हत्यारे आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतील.
आपला महाराष्ट्र हा शूरवीरांची भूमी आहे. या महाराष्ट्राला मोठी परंपरा आहे, युद्धांची आहे, साहित्याची आहे, अध्यात्माची आहे. आणि या युद्धांचं प्रतीक आज पुरावा आपण म्हणू, हे पुरावा म्हणजे ही शस्त्र आहे. या शस्त्रांचं प्रदर्शन आज या निमित्तानं 15 ऑगस्टच्या निमित्तानं, परवा दिवशी 15 ऑगस्ट आहे, आज आणि उद्या हे प्रदर्शन या ठिकाणी आपण लावलेलं आहे. भार्गव शेलार म्हणून आपले आहेत इतिहासाच्या पाऊलखुणावाले, त्यांनी हे प्रदर्शन लावलेलं आहे. आपण बघत आहात इथं पट्टा आहे, भोप आहे, कट्यार आहे, तोफगोळे आहेत, फुलकी गोळे आहेत, भाले आहेत, ढाली आहेत. या सगळ्यांच्या मागे एक शास्त्र आहे. शस्त्र जे असतं त्या शस्त्रामागे एक शास्त्र असतं. हे सगळं समजून घेण्यासाठी शहरातील नागरिकांसाठी आज आणि उद्या हे प्रदर्शन आपण घेतलेलं आहे. आणि या शस्त्रांची माहिती देण्यासाठी तज्ज्ञ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझं आव्हान आहे की शहरातील नागरिकांनी या शस्त्रांची माहिती घ्यावी. त्यानिमित्तानं आपला शिवकालीन इतिहास आहे त्याच्याशी समरस व्हावं, चार गोष्टी चांगल्या आपल्या कानावर येतील, त्यासाठी पालिकेत निश्चितच यावं असं माझं नागरिकांना आव्हान आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.